नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि Thinkbankच्या बिहाइंड the scenes मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण गेले काही दिवस वर्क फ्रॉम होम इंटरव्ह्यूज वेगवेगळे करतोय आणि आज कदाचित कोरोनाच्या कालावधीतला आणि कोरोना नंतरच्या सिनारिओ मधला एक सगळ्यात महत्वाचा मी इंटरव्ह्यू घेतोय असं मला वाटतंय. आज आपण बोलणार आहोत पर्सिस्टंट सिस्टीम्सचे संस्थापक एम डी आनंद देशपांडे सरांशी. सर, तुमचं मनापासून स्वागत आमच्या चॅनलवर. सरांचा परिचय महाराष्ट्रातल्या जवळपास सगळ्यांना आहे. गेले तीस वर्ष पर्सिस्टंट सिस्टीम सारखी संस्था चालवत आहेत. नुकत्याच गेल्या पाडव्याला त्यांना तीस वर्ष झाली आणि माझ्यासारख्या कित्येकांचे आयडॉल आहेत. आज त्यांच्याकडून मला दोन तीन गोष्टी समजून घ्यायच्या. महत्वाचं म्हणजे सगळ्यांना जो प्रश्न पडलाय की I T ला या सगळ्याचे काय इम्पॅक्ट होणार ते, आणि दुसरं या सगळ्यातून रिस्टार्ट कसं करायचं. सर, मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की सगळेजण आता कोरोना कोरोना भरपूर चर्चा झाली, पण I T सेक्टरवरती या सगळ्याचा काय इम्पॅक्ट झालाय आणि काय होऊ घातलाय?
So आता thank you for inviting me. तर मी थोडंफार आय टीचं सगळं कॉन्टेक्स्ट आणि बॅकग्राऊंड सांगतो, या कोरोनामध्ये काय झालं आणि पुढे काय होण्याची शक्यता आहे. तर सगळ्यात पहिले काय झालं की आय टीमध्ये आमच्याकडे सगळे जे कस्टमर आहेत, स्पेशली पर्सिस्टंट सारख्या कंपनीमध्ये, ते सगळे टेक्नॉलॉजी कंपनीज किंवा अशा कंपनीज आहेत ज्या मोस्टली अमेरिकेत आहेत. आणि या सगळ्यांकडे करता आम्हाला एनिवे आम्ही ऑफशोअर किंवा रिमोट वर्किंग हे ऑलरेडी करतच होतो. तर आम्ही लगेचच सगळ्यांना वर्क फ्रॉम होमची परमिशन दिली. लोकांनी पण लगेच घरी जाऊन कामं करायला सुरुवात केली. सगळ्यांसाठी आम्ही लॅपटॉप इश्यू करू शकलो आणि प्रॅक्टिकली हंड्रेड पर्सेंट एम्प्लॉईज ज्या दिवशीपासून लॉक लॉकडाऊन सुरू झालं तेव्हापासून घरूनच काम करतायत. आणि बाय अँड लार्ज असं लक्षात आलं की productivity has been pretty good, म्हणजे बेटर इन सम केसेस. आणि जे काही कामं होती ती सगळी चालू आहेत. कस्टमर्स पण बऱ्यापैकी एंगेज आहेत. माझ्या तरी खूपच जास्ती मीटिंग सुरू झाल्या आहेत आणि बऱ्यापैकी पूर्ण दिवस आम्ही सगळे फुल ऑन बिझी आहे. त्यामुळे असं बघितलं तर शॉर्ट टर्ममध्ये ऍक्च्युली वर्क क्वालिटी किंवा वर्क डिलिव्हरेबल्स ह्याच्यामध्ये काही मेन इश्यू झालेले नाही असं हे आतापर्यंत लक्षात आलेलं आहे. पण ही जी कोरोनाची जी क्रायसिस आहे ती बऱ्यापैकी फार रिचिंग, फार वाईड आहे आणि याच्यामुळे बरेचसे चेंजेस शॉर्ट टर्ममध्ये आणि मग लॉंग टर्ममध्ये दिसतील. त्याच्याबद्दल आपण थोडं एक एक करून डिस्कस करू.
सो एक तुम्ही म्हणलात ते खरं आहे की असं एक चर्चा झाली की गेल्या पंचेचाळीस दिवसात कोणती इंडस्ट्री चालू होती तर ती नॉलेज इंडस्ट्री होती, म्हणजे विशेषतः I T डिजिटल असं होतं.
हो
सो सगळ्यांना एक असा प्रश्न पडलाय की या सगळ्याचा इम्पॅक्ट म्हणून वर्क फ्रॉम होम हे नवीन नॉर्मल होणार.
हो.
Sample complete. Ready to continue?